नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर बावीस सप्टेंबरला म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता शेतकरी मित्रांनो. आपण हे अंदाज दोन तीन महिन्यापूर्वी, एक दीड महिन्यापूर्वी आपण सतत सांगत होतो की जी बावीस सप्टेंबरपासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत ज्यांची सोयाबीन काढणीला आलेली आहे त्या सोयाबीनचं नुकसान होणार, त्यामध्ये आपण अंदाज सांगत होतो. आणि हा अंदाज आपण सर्वात प्रथम तीन महिन्यापूर्वी म्हणजे चौदा जुलै रोजी पण दिलेला होता. त्याच्या चौदा जुलैच्या नंतर आपण आठ पंधरा दिवसाला किंवा एका महिन्याला त्यामध्ये सुद्धा आपण अंदाजामध्ये दुसऱ्या अंदाजामध्ये आपण त्याचं ह्या बावीस सप्टेंबरचं अंदाज देत असतो, देत देत होतो. पण त्यामध्ये फक्त आपण हेडलाईन देत नव्हतो. आणि मागंसुद्धा मी वीस पंचवीस दिवसासुद्धा हेडलाईन दिलेली होती. एका व्हिडिओमध्ये तुम्ही मागं पाहू शकतात की बावीस सप्टेंबरपासून परतीचा पाऊस सुरू होणार आहे आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन बावीस सप्टेंबर ते तीन सप्टेंबर दरम्यान काढणीला आलेलीच आहे त्या शेतकऱ्यांचं सोयाबीन नुकसान होण्याची होऊ शकतं. तर पहा, सोयाबीन माझीसुद्धा ही काढणीला आली शेतकरी मित्रांनो. आणि इकडे ही बॅग आहे, ही बॅग मात्र तीन ऑक्टोबरच्या नंतरच काढणीला येते, हिचं मात्र नुकसान होणे होणार नाही, पण हिचं मात्र नुकसान होऊ शकतं. आणि अशा पद्धतीचं बऱ्याच आपल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन नुकसान होणं होणार आहे हे काढणीला आले. कारण हा पावसाचा कालावधी अजून दहा बारा दिवस पावसाचा कालावधी म्हणजे तीन तारखेपर्यंत, आज बावीस तारीख, तर या परिस्थितीमध्ये पाऊस बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदारसुद्धा स्वरूपाचा पडणार आहे. तर आज पाऊस कुठे पडणार? तर आज पाऊस परभणी, प्रत्यक्ष मी जिल्ह्याचे नाव सांगतो कारण आपल्या तालुक्याचे जर नावं जर सांगितले तर व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर जिल्ह्यामध्येच पाऊस, जिल्ह्याचे नाव सांगतो तर परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, तसेच लातूर, नगर, सोलापूर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, बुलढाणा इथपर्यंत पाऊस आहे. पण जास्त पाऊस आज कुठे पडण्याची शक्यता आहे तर त्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त पाऊस पडणार आहे. हा म्हणजे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अतिमुसळधार सुद्धा स्वरूपाचा पडणार आहे. आणि जर पाहिलं तर वातावरण, पावसाचं वातावरण या सर्व जे जिल्हे सांगितलेले त्या जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण असेल, पण ह्या जिल्ह्यामध्ये चार ते पाच जिल्ह्यामध्ये अति जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडणार, सर्वत्र पाऊस जोरदार स्वरूपाचा नसेल तर त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पण ह्या जिल्ह्यामध्ये चार पाच जिल्हे आहेत त्याच्यामध्ये परभणी, बीड, लातूर, धाराशिव ह्या भागा जिल्ह्यामध्ये मात्र मुसळधार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उद्या उद्या पण पावसाचे वातावरण बऱ्याच ठिकाणी राहणार. उद्या तेवीस तारीख, चोवीस तारखेला मात्र शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बंधूंनो सांगायचं म्हणजे चोवीस आणि पंचवीस सव्वीस हे तीन दिवस राज्यामध्ये राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे राज्यामध्ये सर्व रा आपल्या राज्यामध्ये सर्व भागामध्ये पावसाची हजेरी असेल. त्यामध्ये पाऊस तर पावसाची जी हजेरी असेल तर त्यामध्ये सर्वच भागामध्ये पावसाची हजेरी असेल तर त्यामध्ये मुख्यत्वे पाऊस कोणत्या भागामध्ये जास्त पडणार आहे त्यामध्ये तर त्यामध्ये पाऊस जे आहे तर पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये अतिस्वरूपाचा अतिमुसळधार स्वरूपाचा सुद्धा पडणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिमुसळधार स्वरूपाचा पडणार आहे. त्यामध्ये लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार काय काय ठिकाणी, म्हणजेच अतिवृष्टीसारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस अति जोरदार स्वरूपाचा पडणार पडणार त्यामध्ये. आणि जालना जिल्हा, जालना जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग सॉरी जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे मात्र थोडाफार पाऊस कमी राहील. आणि जे बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यामध्ये थोडा साधारण पाऊस राहील, मध्यम ते एखाद दोन ठिकाणी तसा पाऊस पडू शकतो, पण ह्या जिल्ह्याच्या तुलनेने कमी राहील पाऊस. आणि वरी जर पाहिलं तर कोकणामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार शेतकरी मित्रांनो. तसेच पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सर्वदूर पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे चोवीस ते सव्वीस दरम्यान. तसेच मुंबई, ठाणे आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव तसेच नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तर पण चोवीस ते सव्वीस दरम्यान पाऊस हा जास्त स्वरूपाचा कुठे पडणार, तर त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सर्वदूर बऱ्याच भागामध्ये अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार. तर यामध्ये शेतकऱ्यांचे सोयाबीनचे लवणाची जी जमीन आहे त्याच्यामध्ये पाणी साचून राहिल्यामुळे किंवा का काढणी आली सोयाबीन ह्याच्यामुळे नुकसान होऊ शकते. व तसेच सत्तावीस तारखेला थोडी पावसाचे प्रमाण कमी होईल, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला. व तसेच परत पुन्हा अजून एकोणतीस आणि तीस तारखेला अजून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकोणतीस तारीख आपली मध्यंतरी म्हणजे अठ्ठावीस किंवा एकोणतीस तीस या तीन दिवसामध्ये अजून पाऊस वाढणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार अति जोरदार स्वरू स्वरूपाचा पाऊस पडणार पडणार आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा काय भाग असेल, मराठवाड्यामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता तो पण. तसेच मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे त्याच्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. तसेच सोलापूर, दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर, पुणे विभागात इथे सुद्धा मध्यम ते जोरदार अति जोरदार स्वरूपाचा हा पाऊस पडणार. त्या त्यामध्ये हा पाऊस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखेचा पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा पडणार आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, कोकण यामध्ये सुद्धा पडणार आहे आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पडणार. नाशिक विभागामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि एक ऑक्टोंबर एक ऑक्टोंबरपासून मात्र पाऊस थोडा आपला उतार्यामध्ये लागणार आहे. एक ऑक्टोंबरपासून मात्र जालना, एक ऑक्टोंबरपासून नांदेड, परभणी, लातूर, तर लातूरच्या दक्षिण भागामध्ये एक ऑक्टोंबरला जास्त पाऊस, पण एक ऑक्टोंबरला जे आपल्या विदर्भामध्ये मात्र पाऊसमान थोडे कमी झालेले दिसून येईल आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा थोडेफार पाऊस कमी होईल, म्हणजे एकोणतीस आणि तीसच्या तुलनेने. तर आपल्याला एक ऑक्टोंबरपासून मात्र पाऊसमान उतार्यामध्ये म्हणजेच कमी कमी होत जाईल. तो पाऊस जास्तीत जास्त तीन चार तारखेपर्यंत पडण्याची शक्यता आहे, पण तो पाऊस ठिकठिकाणी पडेल, मेघगर्जनेसह पाऊस पडेल. आणि सहा तारखेपासून मात्र आपल्या मराठवाड्यामध्ये उघडीप असण्यास म्हणजेच वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.